आक्रोश मोर्चा निघणारे आणि मालेगावमध्ये आंदोलन आहे. आपण देखील त्याचा
नाही, आपण बघितलं असेल तर
शिक्षा मिळण्यासाठी आपण काय शासन स्तरावर पाठपुरावा करणार?
आपण बघितलं असेल, साधारणपणे एक 4 दिवसापूर्वी ती अतिशय गंभीर निर्घृण घटना त्या ठिकाणी झालेली आहे. एका 3.5 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करून त्याचा त्या ठिकाणी जो काही निर्घृण खून करण्यात आला, त्याचा संपूर्ण महाराष्ट्राने निषेध केलेला आहे. ज्या वेळेस ती दुःखद घटना झाली तर मी आळंदीला तिकडे होतो आणि कानावर तो विषय आल्याच्या नंतर तात्काळ मालेगावचे वरिष्ठ अधिकारी गण त्या ठिकाणी गेले. मला वाटतं की गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये 1 तासाच्या आत आरोपीला त्या ठिकाणी पकडण्यात आलेला आहे. त्याच्यावर गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि परवा त्या गावाचे ग्रामस्थ, मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची भेट घेतलेली आहे. फास्ट ट्रॅकवर ती केस चालवली जावी, आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि म्हणून वरिष्ठ वकील महोदय ती केस चालवण्याच्यासाठी शासनाच्या वतीने नियुक्त करण्यात यावे अशा प्रकारची मागणी केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भामध्ये निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि फास्ट ट्रॅकवर वरिष्ठ वकिलांच्या मार्गदर्शनाखाली ती केस चालून आरोपीला फाशी होईल अशा प्रकारचं कार्यवाही करण्याचे आदेश त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः दिलेले आहेत.